वयाच्या 16व्या वर्षापर्यंत बसवण्णा कूडल संगम देवाचे पुजारी होते. त्यांनी अध्ययन केलं आणि उत्स्फूर्त रीतीनं वचने त्यांच्या मुखातून निघाले. आता मी म्हणालो होतो ना, कलबेड कलबेड हुसू नोडियलु बेड तन्ना बन्न सबेड, हे वचन म्हणजे अहिंसा सत्य असते याचंच भाषण. आतापर्यंत मानवतेला उजाळा देणारा गौतम बुद्धानंतर पहिला संत जर कोणता असेल तर तो महात्मा बसवेश्वर. त्या गावातल्या माणसाला आपल्या बरोबर आणलं. बालवयातली एक त्या पुराणातली जी कथा एवढी सुंदर आहे. बसवेश्वराला एका त्याच्या नातेवाईकाने केळ दिलं. हातात केळ घेऊन चाललं असताना एक हरिजनाचा गरीब मुलगा त्या केळाकडे तो बघू लागला. बसवेश्वराला वाटले की यानं केळ कधी खाल्लेलं नाही. उचललं आणि त्याला गेलं. ते मुलगा घाबरू लागला, मला नको मला नको, हे काय. त्याला खाऊ घातलं. ते अंगावर कपडे नव्हते, आपले शर्ट काढून त्याला घातलं. निघाला. ते हात घेऊ लागलं, तू बामन, मी बामन बामन नाही, मी माणूस आहो, चल म्हणून त्याला घेतले. पाठशाळेमध्ये मुलं बसलेली होती, ब्राह्मणाची मुलं, इतर मुलं सगळे बसले. तुझे घेऊन हे महाराचं पोरग आणलं, महाराचं पोरग आणलं. संतापाला बसून आला. त्याच्यात आत्मा वेगळा, माझ्यात आत्मा वेगळा आहे का सांगा? तुमच्यात जे रक्त आहे ते हरिजनाच्या अंगात तेच रक्त आहे का? माणसा माणसामध्ये भेद. अण्णा बसवण्याला मान्य झालं. बसवण्याच्या वचनामध्ये इतकी सुंदर नैतिकता आहे, हे आम्ही संन्यासी देखील पाळू शकत नाही. ते एक वचन आहे त्यांचं एवढं सुंदर, सोन्यातला एक कण, अन्नातला एक दाणा, कपड्यातला एक दोरा, आज नाही मी उद्या करता सांभाळीन म्हणेन तर हे भगवंता, हे कुडल संगमदेवा, मी तुझा चोर ठरेन. आज आहे का ही वृत्ती आमच्यात? बसव पुराणाची गरज आज इतकी आम्ही प्रकाशित का करू लागलो? कन्नडमध्ये बसव पुराण आहे आणि बसव पुराणाचं मूळ जर कोणतं असेल तर पालकुर्की सोमनाथाने तेलुगूमध्ये लिहिलेलं बसव पुराण, बसवण्णाच्या उत्तर कालामध्ये खरं बसव पुराण ते आहे. आणि त्याच भाषांतर कन्नडमध्ये, संस्कृतमध्ये आणि मराठीमध्ये केलं. शिवदास हा सोलापूरचा संत कवी. पाहिलं अण्णा बसवण्णाचं चरित्र आणि लेखक. आता बसव पुराण सांगतो तुम्हाला. खरं म्हणजे बसव पुराण बसवाचं नाही, बसवेश्वराचं चरित्र फक्त तीनच अध्याय. नाव आहे बसव पुराण, खरं म्हणजे ते बसवाचं पुराण नाही, भक्तांचं पुराण आहे, शरणांचं पुराण आहे, शरण लोकांचं पुराण आहे, ज्याने धर्माकरता समर्पण केलेलं आहे. मोळगी मारैया, नुली चंदैया, सम्राट हरळैया हे लोक समर्पित जीवनाचे होते. बसवण्णा विलक्षण बुद्धिमान होते. इंगळेश्वरचे मामा, इंगळेश्वर त्यांचा आजोळ, त्यांच्या आईचे भाऊ बलदे, ते मंत्री होते. बिज्जळाच्या ह्याच्यामध्ये सर्वाधिकारी होते. हा बसवेश्वर बुद्धिमान होता. त्याला कळालं की आपला भक्ता फार बुद्धिमान आहे. योगायोग असा, त्या बिज्जलाच्या राज्यामध्ये एक ताम्रपत्र सापडलं, ते कोणालाच वाचता येणार. हळेगन्नडमध्ये जुन्या कन्नड भाषेमध्ये होतं, ते कोणाला वाचता आला नाही. मामानं भाच्याला बोलवलं, बघ रे तुला वाचता येतंय का? बसवेश्वराने पाहिलं, धाड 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 वाचून टाकलं. त्या ताम्रपत्रामध्ये लिहिलं होतं की या सिंहासनाखाली 7 रांजण रत्नाचे आणि सोन्याचे भरलेले. आणि हे पाहिल्याबरोबर बिज्जलाला लोभ उत्पन्न झाला, सोडून रत्न वगैरे बांधले, संपत्तीमान झाला. तेव्हापासून बसवेश्वरावर त्याची अलोप अमोल भक्ती. याचा फायदा घेतला. बसवेश्वरांना लिंगायत धर्म स्थापन केला म्हणतात, अगदी चुकीचं आहे. मानव धर्माकरता बसवेश्वर जन्माला आला. लिंग त्याच्या गळ्यात होता, ते सांभाळावंच लागलं. मानवाचं कल्याण कसं होईल? डोर मार बसवेश्वराने बंधू जाणवला. जे अधपतित लोक आहेत त्यांना बरोबर घेतलं, अनुभव मंडपाची स्थापना केली. अल्लम प्रभू कोण होता माहिती आहे? पखवाजा. देवळातला तो पखवाजा होता. त्याच्या मनामध्ये वैराग्य उत्पन्न झालं, बसवेश्वराकडे आला. बसवेश्वराने त्याला मुख्य अधिकारी केलं. त्या काळात संतांची मांडळी जन्मली, त्यांच्यातून वचन वचन वाङ्मय निर्माण झालं. हळू सांगतो तुम्हाला, माणसाची प्रसिद्धी जास्त झाली अहंकार येतो. मला वर बसील म्हणजे मला अहंकार आला नाही बरं का, हात जोडून सांगतो. अहंकार येतो, अहंकार आला. हम करे सो कायदा. इथंच बिघडलं. आणि आमच्या संतांनी सांगितलं, अहंकार हा दुस्तर, याचा पुढे द्यावे.
बसवेश्वराच्या हातात तीन गोष्टी होत्या, माहिती आहे का? सत्ता, मुख्यमंत्री, संपत्ती आणि लोकाश्रय. बसवेश्वर महाराज की जय म्हणल्याबरोबर 50 लोक एकत्रित व्हायचे, 100 लोक एकत्रित व्हायचे, लोकाश्रय. आता बसवण्णा वाटलं, बसवण्णाला वाटलं आता माझ्यापेक्षा मोठा कोणीच नाही, मी करील ते होतं. आणि काय केलं माहिती आहे? मधुवय्या नावाच्या ब्राह्मणाची पोरगी हरळय्या नावाच्या सांबाराच्या पोराला देऊन शुभमंगल सावधान केलं. आज मला विचारलं होतं, आंतरजातीय विवाह केले तर काही हरकत आहे का? परिणाम काय झाला? आजचा काळ नव्हता तो, जुना काळ. अत्यंत जातीयवाद, मतवाद, प्रांतवाद माणसाच्या अंतःकरणाला पकडून धरलेलं होतं. सनातन लोकांनी बिज्जळाच्या कानावर घातलं, बिज्जळा तुझ्या राज्यात हे काय चाललंय? वर्णसंकर. बिज्जळाने.